मित्रमैत्रिणींनो, आतापर्यंत आपण अंत्य, उपांत्य आणि उपांत्यपूर्व अक्षरांमधले वेलांटी आणि उकार कसे असतात ते पाहिले. कोणत्याही अक्षराला वेलांटी किंवा उकार जेव्हा येतो तेव्हा त्या वेलांटीवर किंवा उकारावर आणखी तीन गोष्टींचा परिणाम होतो आणि त्या तीन गोष्टी म्हणजे अनुस्वार, विसर्ग आणि जोडाक्षर. अंत्य अक्षर म्हणजे शेवटचं अक्षर जे आहे त्याच्यातली वेलांटी किंवा उकार हे कायम दीर्घ म्हणजे दुसरे असतात. उपांत्य म्हणजे अंत्य अक्षराच्या आधीचं जे अक्षर आहे, शेवटून दुसरं जे अक्षर आहे त्याच्यातले वेलांटी किंवा उकार हे अंत्य अक्षरातल्या स्वरावर अवलंबून असतात. म्हणजेच अंत्य अक्षरातला स्वर जर ऱ्हस्व असेल तर उपांत्य अक्षरातली वेलांटी किंवा उकार हे दीर्घ असतात आणि अंत्य अक्षरातला स्वर जर दीर्घ असेल तर उपांत्य अक्षरातली वेलांटी किंवा उकार हे ऱ्हस्व असतात, म्हणजेच ते परस्पर विरोधी असतात. आणि उपांत्यपूर्व अक्षरांमधले वेलांटी आणि उकार हे नेहमी पहिले म्हणजे ऱ्हस्व असतात. या तीनही जागांवरच्या वेलांटी आणि उकारांवर आणखी तीन गोष्टींचा परिणाम होतो आणि त्या तीन गोष्टी म्हणजेच अनुस्वार, विसर्ग आणि जोडाक्षर. म्हणजेच अनुस्वारयुक्त, विसर्गयुक्त आणि जोडाक्षरापूर्वीचा इकार उकार. हे जे इकार उकार आहेत म्हणजे वेलांटी किंवा उकार आहेत ते कायम ऱ्हस्व असतात. म्हणजे बघा, चिंच, कुंद या शब्दांमध्ये चीवर आणि कुवर अनुस्वार असल्यामुळे जरी ते उपांत्य असले तरी त्यांच्यातली वेलांटी आणि उकार दीर्घ न होता ऱ्हस्व आहेत. तसंच दुःख आणि निःशेष या शब्दांमध्ये दूचा उकार हा त्याच्यातल्या विसर्गामुळे ऱ्हस्व झालेला आहे आणि नीची वेलांटी सुद्धा त्याच्यातल्या विसर्गामुळे ऱ्हस्व आहे. मिट्ट, खुर्द, गुच्छ या शब्दांमध्ये ट, र्द आणि छ या जोडाक्षरांमुळे मीची वेलांटी आणि खू आणि गु या अक्षराचा उकार ऱ्हस्व झालेला आहे. असं नसतं तर ट मध्ये, र्द मध्ये आणि छ मध्ये असलेला जो स्वर आहे तो ऱ्हस्व असल्यामुळे त्याच्या आधीची वेलांटी किंवा उकार हे दीर्घ असले असते.
वेलांटी उकार अंत्य, उपांत्य किंवा उपांत्यपूर्व या तीनपैकी कोणत्याही स्थानी असला तरी जर ते अक्षर अनुस्वाराचं, विसर्गाचं किंवा जोडाक्षरापूर्वीचं असेल तर त्याचा इकार उकार म्हणजेच त्याची वेलांटी किंवा त्याचा उकार हा पहिलाच होतो. याला अपवाद असलेले दोनच शब्द आहेत, अतिंद्रिय आणि रवींद्र. अतिंद्रिय मधल्या तीची वेलांटी अनुस्वारयुक्त असून सुद्धा दीर्घ आहे आणि रवींद्र मधल्या द्विची वेलांटी सुद्धा अनुस्वारयुक्त असून सुद्धा दीर्घच आहे. हे असं का आहे हे बघूयात शब्दयोगच्या पुढच्या भागात.